म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते ते पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही त्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते ते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या गोष्ट नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे तुम्ही आणि ठेवामचंद्रमत्ता अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं ठीक हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं पुनी वाचवलं आणि बाकी प्रभू नसते तर महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच नस खाजी प्रभू बोलतो का काय करू तिथं कोण मी ते महाराज पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला सांगू सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज काय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या कारण मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या नसेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या पुस्तक तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या तुम्ही छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं उत्साद घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंगडे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात हॅलो तुझ्या रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला बोलशील ना तुझी लक्षात ठेव घेऊन मारिल माध्यमणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुराबाचा परशु गाडीत घुसतील लक्षात ठेव परशुराम तुला तुला मारिल बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून मादर सुद्धा तुम्ही लोक चालेल व्हराम करून सांगितलं तू जे काय बोलतात औसडीचे हो का है है? अरे काय करता अरे मूर्ताला इतिहास काय तुमचा इतिहास काय घरातील वहील मादर तुझा तू ये ब्राह्मणामध्ये ज्या बोलशी जा ठेव ब्राह्मण येत चल हा तुझा फायनल कॉल आहे याच्या नंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील ना ब्राह्मण जाहीर काय तुला सांगतो कोण बामन आणि कुठली काय असली संभाजी राजाने संभाजी राजाने हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा तुझ्या पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्याजी दत्तूला तुझी लायकी कळते उद्या भेटू खोर काय भेटू तू सांगतो हरम ओके आल्या सांगतो तू खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त मला शिवाय तुझ्या लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवत्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या काय इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडार बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वरात स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केलं ते त्याला तुझं तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये बघ तुला तुझ्या शिव्या त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई पाय चाटू पायुकाटू मोठे झाले तुम्ही काय सांगता आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी